ट्रॅक्टरमध्ये आपण काय करू, आणखी एखादं उपटू गुरुजी इथलं.
बस बस, जास्त नको कामाचे आहे ते झाड.
काढा बरं जरासं. उपटा उपटा उपटा. आता हे झटका झाला गुरुजी, झटका झटका.
तो राजगिरा आहे तो.
अल्लाद निघाली माती.
हो, मोकळे मोकळे दिसत आहेत स्पष्ट.
आता हे रान नांगरलंय, तिकडे काय आणखीन पीक आहेत, भाजीपाला लावलाय, बरोबर आहे. पुन्हा रान नांगरलंय. ही पूर्ण जमीन कशाची आहे, कोणत्या क्वालिटीची आहे?
चोपन्न.
चोपण आहे. हा, इथं बाजूला नदी पण आहे, तळ पण आहे. आता ह्याने सहज एक ढेकूळ उचलला गुरुजीने आपल्या ह्याच, ह्याला छिद्र बघा किती आहेत, चेक करा मंडळी, किती आहेत बघा.
मोजा 1 2 3 4.
1 2 3 4 5.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, इकडे बघा किती आता हे बघा दिसले.
भरपूर आहे. भरपूर आहे, भरपूर आहे.
आता ह्याला नुसतं असं जरी केलं, योका माती निघाली, योका मोकळी माती डायरेक्ट ढेकळाची, योका योका हे बघा. आता हे सगळा थर आहे बघा गांडुळांच्या विष्ठेचा, एवढे गांडूळ झाले बघा, एवढे गांडूळ जबरदस्त. चोपणा असून देखील एवढी ही स्थिती ह्याची जबरदस्त आहे. आता ह्याला मी जर का नाही वरून टाकलं ना इथून समजा, तर काय होणार आहे? हे
पूर्ण चुरा.
पूर्ण चुरा.
वाह क्या बात, बहुत बढ़िया.
हो का, हे थांबा, उचललं बरं, ठीक आहे, जाऊ द्या, चला. हे पूर्ण छिद्र बघा गांडुळांचे. आता हे झाड यांनी उपडलं शेतामधलं तणकट आहे हे, काय झालं, पूर्ण मोकळं निघालं.
पूर्ण माती.
ह्यांनी आणखीन एक झाड उपडलं गाजर गवताचं, ह्याला काय निघालं काय तर गांडूळ बघा, बघा नीट. हा जो व्हिडिओ आहे ना, हा व्हिडिओ सुधीरजी विध्वंस छत्रपती संभाजीनगर यांच्या शेतातला आहे. त्यांची जी जमीन पैलवान झाली ना, ती नेमकी कशी झाली, त्यांनी नेमकं काय केलं, कसं केलं, याची एक मस्त कहाणी आहे. मी तुम्हाला सर्वांना सांगतो. 2021मध्ये उन्हाळ्यामध्ये जळगावला चोपड्या तालुक्यामध्ये एक माझा कार्यक्रम होता. त्यावेळेला मला अचानक सुधीरजींचा फोन आला की म्हणे, माऊली तुम्ही कुठे आहात? मी त्यांना सांगितलं चोपड्याला आहे. ते म्हणे मग परभणीला जाता जाता तुम्ही आपल्या गोशाळेमध्ये येऊन जाऊ शकता का? गोशाळा म्हणजे त्यांचे शेत, 10 एकर शेत आहे आणि 2 एकर भागामध्ये त्यांची पूर्ण गोशाळा आहे, 8 एकर शेत आहे. मी म्हणलं चालेल गुरुजी, येताना संभाजीनगरला आलो की शेतामध्ये येऊन जाईल म्हटलं. मला काही विषय काहीच माहिती नव्हता. मग मी गेलो शेतामध्ये, त्यांना भेटलो आणि ज्यावेळेला भेटलो त्यावेळेला त्यांच्यासोबत त्यांच्या शेतामध्ये ॲग्रिकल्चर कन्सल्टिंग करणारे म्हणजे कृषी सल्लागारसुद्धा सोबत होते. ते त्यांना पण भरपूर पैसे द्यायचे शेतीमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी आणि त्या गोशाळेसाठी सुद्धा. तर दोघांनी मला एक प्रश्न केला. ते म्हणाले की ही जी 10 एकर जागा आहे, या 10 एकर जागेमध्ये 2 एकर गोशाळा आहे. ही 10 एकर जागा आम्ही साधारणपणे 2006-7च्या आसपास खरेदी केली म्हणे. पहिल्यांदा शेत खरेदी केलं होतं, कारण मला काही वडिलोपार्जित शेती नाही आहे असं सुधीरजी सांगत होते. मी स्वतःच खरेदी केली म्हणे 10 एकर शेती. तर शेती केल्यानंतर पहिल्यांदा शेतामध्ये आलो. शेतामध्ये पहिलं काम सुरू होतं ते म्हणजे नांगरटीचं.
आता नांगरटी बघायला मी उभं टाकलो म्हणजे शेतामध्ये ट्रॅक्टर वगैरे आलं होतं, तर ती 2006-7ला पहिल्यांदा केलेली शेताची नांगरटी मला चांगली आठवते म्हणे. आणि त्याच्यानंतर आत्ता 2021मध्ये तुम्हाला बोलवायच्या अगोदर नेमकीच आम्ही शेताची नांगरटी केली म्हटले. मी म्हणलं कशी केली गुरुजी नेमकं? तर मी ट्रॅक्टरनेच केली म्हटले. पण दोन्ही नांगरटीमध्ये फार मोठा तफावत आहे म्हणे. मी म्हणलं कसं काय? ते म्हणले 2006-7ला शेती खरेदी केल्यानंतर 8-9च्या आसपास मी गुजरातमधून जवळपास 70-75 गिर गाई आणल्या म्हणे. 70-75 गिर गाई आणल्या चांगल्या टॉप क्लासच्या. आणि एवढ्या गाई आणल्याच्या नंतरसुद्धा त्या गाईपासून जे शेणखत मिळालं, जे गांडूळ खत मिळालं किंवा जे जे त्यावेळेला आपल्या संपूर्ण भारतामध्ये फॉर्म्युले होते विविध प्रकारचे मंडळी, जसे की बाबा सेंद्रिय विद्यापीठाचे काही फॉर्म्युले आहेत किंवा काही ऋषिकृषी तंत्राचे आहेत किंवा काही आपले बायोडायनॅमिकचे आहेत किंवा काही सुभाष पालेकरांचे आहेत किंवा काही बेलजीबाईंचे आहेत, अशा सगळ्या प्रकारचे मी फॉर्म्युले वापरले म्हणे. बेलजीबाईंच्या मुवमेंटमध्ये तर मी स्वतःच आहे म्हणे, त्यांचे फॉर्म्युले मला सगळेच माहिती आहेत म्हणे. म्हणजे 2006-7पासून ते 2021पर्यंत त्यांनी 70 गायींचं शेणखत, त्याच्यापासून बनवलेले फॉर्म्युले, गांडूळ खत, कंपोस्ट खत, जीवामृत असेल, अन्य सगळ्या गोष्टी असतील, हे सगळं काही त्यांनी त्या शेतामध्ये वापरलं. पण तरीसुद्धा त्यांचं असं म्हणणं होतं की 2006-7च्या नंतर आज 2021मध्ये माझी जमीन पैलवान व्हायचं सोडून देऊन उलट कडक झाली म्हणे जास्त. कारण 2006-7ची नांगरटी मला आजही आठवते म्हणे. आत्ता नांगरटी करताना मी शेतामध्ये उभा होतो म्हणे, तर ट्रॅक्टरचे पाय, ट्रॅक्टरचे चाकं हे अक्षरशः जमिनीमध्ये गरगर गरगर जागेवर फिरत होते आणि तरी पण माती नीट निघत नव्हती म्हणे. माती निघाली म्हणे कशी तरी, पण ढेकळंसुद्धा अतिशय मजबूत, कडक आणि मोठाले पडलेत म्हणे. माझी जमीन नरम व्हायची सोडून देऊन कडक कसं काय होत चालली म्हणे, मला काही कळायलाच मार्ग नाही म्हणे. सोबत त्यांचा जो कन्सल्टंट होता त्यांनी मला लगेच सांगितलं की म्हणे ही जमीन चोपणाची आहे म्हणे. चोपणाची म्हणजे तिथे जास्त पाणी धरून राहतं, जी वाळली की एकदम कडक होते, अशा टाईपची जमीन ती चोपणाची जमीन आहे म्हणे. नाही म्हणे सेंद्रिय केला तर मऊ व्हायला पाहिजे, हे सुधीरजींचं स्टेटमेंट आलं. मग गुरुजींच्या सुधीरजींच्या शेतामध्ये मी बऱ्याचदा गेलो होतो गोशाळा पाहण्यासाठी किंवा अन्य काही कार्यक्रमांना पण बऱ्याचदा गेलो होतो मंडळी, पण कधी शेत निरखून नव्हतं पाहिलं 2021च्या अगोदर. मग त्यांना म्हणलं चला म्हणलं आपण सहज शेतामध्ये फिरून येऊ म्हटलं. मग ते मी आणि त्यांचे कन्सल्टंट जे करणारे होते आम्ही तिघंजण शेतामध्ये पूर्ण फिरलो. फिरल्यानंतर लगेच माझ्या लक्षात आलं कुठं गडबडी झाल्या.
कारण काय असतं ना की जमीन नेमकी पैलवान कशानं होते हे आजही भल्या भल्या मोठ्या मोठ्या लोकांना माहिती नाही आहे. त्यांना असं वाटतं की गांडूळ खत टाकला, कंपोस्ट खत टाकला किंवा शेणखत टाकलं किंवा तण कुजवले किंवा हिरवळीचे खतं गाडले जमिनीमध्ये की जमीन पैलवान होते. पण मी तुम्हाला सर्वांना इथे क्लिअर करू इच्छितो की या सर्व गोष्टींनी किंवा जीवामृतनी जमीन पैलवान होत नसते. कसं काय माऊली? त्याचं कारण असे मंडळी, ऑर्गॅनिक कार्बनचे दोन प्रकार आहेत. किती प्रकार आहेत? दोन प्रकार आहेत. एक आहे अनस्टेबल ऑर्गॅनिक कार्बन, ज्याला अस्थिर सेंद्रिय कर्ब असं म्हणतात, आणि दुसरा आहे स्टेबल कार्बन, स्थिर कार्बन ज्याला म्हणतात, जो जास्त कालावधीपर्यंत जमिनीत राहतो, जो लवकर संपत नाही, ज्याने जमीन पैलवान होते, अशा कार्बनला स्टेबल ऑर्गॅनिक कार्बन असं म्हणतात. अस्थिर कार्बन हा शेणखत, कंपोस्ट खत, गांडूळ खत इत्यादी गोष्टीपासून बनत असतो. तो जास्त काळ टिकत नाही. खणखण ऊन जरी पडलं, थोडी बहुत जमिनीची हालचाल जरी केली किंवा पाऊस जरी पडला तरी तो नष्ट होऊन जातो. हां, ह्या सर्व गोष्टींनी शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट खत, हिरवळीचे खतं, जीवामृत किंवा अन्य काही अन्नद्रव्याच्या गोष्टी यांनी पिकांना भरणपोषण मिळायला खूप चांगली मदत होते. पिकं खूप चांगली जाते या गोष्टींनी, पण जमीन पैलवान नाही बनत. मग जमीन पैलवान कशाने बनते? तर आपल्या आधुनिक ते प्राचीन कृषी तंत्रानुसार जमीन पैलवान करण्यासाठी तीन गोष्टी अनिवार्य आहेत. या तीन गोष्टी झाल्या तर जमीन अतिशय अल्प काळामध्ये खूप चांगल्या प्रकारची पैलवान बनायला सुरुवात होते आणि 2-3 वर्षामध्येच किंवा 3, जास्तीत जास्त 4 वर्षात खूप हलकी जमीन असेल तर जमीन पैलवान बनते. तीन गोष्टी कोणकोणत्या आहेत? त्या संदर्भात प्राचीन ग्रंथात देखील उल्लेख आलेले आहेत बऱ्याच प्रमाणामध्ये की जमीन कशी पैलवान करावी. पहिला उल्लेख मी तुम्हाला सांगतो मंडळी, तो असा आहे की ग्रंथकार असं म्हणतात की सम्यक कृष्टे समे क्षेत्रे, म्हणजे तुमची शेती ही समतल असावी, समान असावी. दुसऱ्या ग्रंथकारामध्ये, म्हणजे पहिला ग्रंथकार जो होता तो आहे शाडंगधरांचा, दुसरा ग्रंथ आहे तो सुरपालांचा, वृक्षायुर्वेद नावाचा. तो दुसऱ्या ग्रंथात देखील दुसरा ग्रंथकार म्हणजे सुरपाल असं म्हणतात की भूप्रदेशे समे रमे वृक्षानाम रोपदपेत, म्हणजे वृक्ष लागवड करायच्या अगोदर जर तुम्ही जमीन तुमची समतल केली, नंतर वृक्ष लागवड केले तर त्या ठिकाणचे वृक्ष हे सुंदर दिसतात, चांगली येतात, उत्पादन पण चांगलं देतात. म्हणजे हा झाला पहिला प्रकार जमीन पैलवान करण्यासाठी की जमीन समतल असणं आवश्यक आहे, ट्यूब लेवल असणं आवश्यक आहे. दुसरा महत्त्वाचा पॉईंट आपल्या आधुनिक ते प्राचीन कृषी तंत्रानुसार तो म्हणजे जमिनीची बांध रचना असणं जमिनीचे पक्के धुरे असणं, ज्याला हिंदीमध्ये मेड म्हणतात, हे पक्के असणं आवश्यक आहे. एक थेंब आपल्या शेतामधून पाणी बाहेर जाता कामा नये. ज्यावेळेला मी असं म्हणतो त्यावेळेला बरेच शेतकरी म्हणतात की माऊली याच्यामुळे पाण्यानं नुकसान होऊ शकतं आमच्या पिकांचं. थोडं जरा सतसत विवेकबुद्धी असेल, विचार करण्याची क्षमता असेल तर मी सांगतो त्याच्यावरती विचार करा. जर तुमच्या शेतामध्ये 5-6 एकरचं किंवा 10-12 एकरचं पाणी वाहत वाहत एका ठिकाणी जमा होत असेल तरच पिकांचं नुकसान होतं. आणि जर समजा तुम्ही 1-1 एकरचे कंप्लीट तुकडे केले असतील, जमीन समतल केली असेल, पावसाचं पडणारं पाणी त्याच ठिकाणी तुम्ही थांबवत असाल तर पाऊस किती पडू द्या तुमच्या पिकाचं नुकसान होत नाही, बिलकुल होत नाही. जर 5-6 एकरचं पाणी वाहून एका ठिकाणी जमा होतंय तरच नुकसान होईल. पण पहिल्यांदा ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या, जमीन समतल करणे, बांध बंदिस्ती करणे. हां, एक सूचना देतो मधामध्ये, जमीन समतल करत असताना वरचा जो मातीचा 1 फुटाचा थर आहे तो वाया जाणार नाही याची काळजी घ्या. त्याची बाजूला जमा करून ढीग मारून नंतर जमीन समतल करा आणि तो 1 फुटाचा थर परत लेवल करून टाकायचा. तिसरी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, ज्याच्यामुळे ॲक्च्युअलमध्ये जमीन पैलवान होते, पण ती सांगण्या अगोदर मला आणखीन एक गोष्ट स्पष्ट करावीशी वाटते की लोकांना असं वाटतं की ऑर्गॅनिक कार्बन जो शेतामधला कमी झाला आहे ना, तो केवळ आणि केवळ रासायनिक खतांमुळे कमी झाला आहे किंवा तणनाशकांमुळे कमी झाला आहे किंवा जीवाणू मेल्यामुळे कमी झाला आहे असं लोकांना वाटतं. हां, ते कारण तर आहेच, पण त्याच्यापेक्षा मोठं कारण एक आहे मंडळी, जे कोणत्याच तज्ज्ञ शेतकऱ्यांच्या लक्षामध्ये आणून देत नाही आहेत. कोणतं कारण आहे ते? ऑर्गॅनिक कमी होण्याचं, ऑर्गॅनिक कार्बन कमी होण्याचं कारण जेवढं म्हणजे जेवढं रासायनिक खतं आहेत किंवा जेवढं तणनाशक आहेत किंवा जेवढं केमिकल कारणीभूत आहे, त्याच्यापेक्षा मोठं कारण म्हणजे शेतातले बांध नसणं आहे, धुरे नसणं आहे. धुरा नसल्यामुळं तुमच्या शेतातला फार मोठ्या प्रमाणामध्ये ऑर्गॅनिक कार्बन कमी झाला आहे. आता बऱ्याच जणांना वाटेल की माऊली कसं काय नेमकं, सांगतो. पावसाळ्यामध्ये ज्या वेळेला तुमच्या शेतामधून पाणी वाहून जातं ना मंडळी, ते वाहणारं पाणी नुसतं पाणी नसतं, त्याच्या मधामध्ये नीट तुम्ही निरीक्षण करा, तुम्हाला लक्षात येईल की त्या पाण्याचा रंग हा थोडासा पिवळसर आहे, थोडासा इटकरी कलरचा आहे. तुम्ही मला सांगा, तुमच्या जीवामृतचा कलर कसा असतो, डिकम्पोजरचा कलर कसा असतो किंवा जीवाणू कल्चरचा कलर कसा असतो? म्हणजे शेतामधले सगळे जीवाणू वाहून जातात पाण्याच्या, म्हणजे पावसाच्या पाण्यासोबत. सोबत शेतामधले जे काही मायक्रोन्यूट्रंट असतात किंवा अन्नद्रव्य असतात ते देखील वाहून जातात पावसाच्या पाण्यासोबत. बारीक बारीक जी कणरचना असते शेतामधले, त्याच्यामुळे ऑर्गॅनिक कार्बन जमिनीवरती स्थिर होतो, ती कणरचना देखील पावसाच्या पाण्यासोबत वाहून जाते, माती देखील वाहून जाते, चांगली सुपीक माती, ज्याला आम्ही क्रीम वाहून चाललो म्हणतो, म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन वाहून चाललाय. आणि ज्या गोष्टीमुळे शेतामध्ये ऑर्गॅनिक कार्बन वाढतो त्याही गोष्टी वाहून जातात. पण पहिल्या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, जमीन समतल करणे, बांध करणे. त्यानंतर तिसरी गोष्ट जी सर्वात जास्त महत्त्वाची आहे आपल्या आधुनिक ते प्राचीन कृषी तंत्रानुसार, ती म्हणजे कोणती? शेतामध्ये ठोस आणि मजबूतच काडी कचरा कुजवायचा.
त्यानेच ऑर्गॅनिक कार्बन तयार होतो मंडळी, पक्का आणि स्थिर. अन्य कोणत्याही गोष्टीने ऑर्गॅनिक कार्बन तयार होत नाही स्थिर आणि पक्का मजबूत. तो काही कामाचा नाही, तो फक्त पिकाच्या कामाचा तात्पुरता. ठोस आणि मजबूत काडी कचरा म्हणजे कसा? तुरीच्या पराठ्या, कापसाच्या पराठ्या किंवा जे काही मजबूत असेल, फळबागाच्या काड्या, यांनीच organic carbon, stable organic carbon जमिनीमध्ये तयार होतो. जमीन मौसूद बनते, माती एकदम मुलायम बनते, पाळी सहज पडते, नांगरटी सहज पडते, पाठीमागं ढेकळं नाही पडत आपल्या. पिकं देखील जोरदार येतात, मुळांचा जमिनीमध्ये विकास चांगला होतो. कोणत्या कार्बनमुळे? स्टेबल कार्बनमुळे, स्थिर कार्बनमुळे. मग ह्याचा अर्थ असा आहे का की माऊली बारीक सारीक काडी कचरा किंवा तण कुजवायचे नाही? कुजवा, पण शेतामध्ये तण काही कामाचे नाही आहेत मंडळी. कोणत्या पिकांमध्ये? एकदल आणि द्विदल. फळबागातमध्ये देखील फक्त उन्हाळ्यामध्ये तण असावीत, अन्य वेळेला नाही. ऑर्गॅनिक कार्बन दुसऱ्या कोणत्याच गोष्टीने तयार होत नाही, फक्त आणि फक्त ठोस आणि मजबूत काडी कचऱ्याने. पण आणखीन एक मला इथे क्लिअर करावं असं वाटतं की आजकाल बरेच शास्त्रज्ञ, बरेच लोक वेगळ्या वेगळ्या गोष्टी सांगतात ऑर्गॅनिक कार्बनसाठी. एक नवीन फॅड आलं आहे जे कृषी विज्ञान केंद्रांद्वारे शिकवलं जातं, एका कंपनी थ्रू त्यांना ते इव्हेंट करायला लावत आहेत. कृषी विज्ञान केंद्राचं असं म्हणणं नाही, त्या कंपनीवाल्यांचं असं म्हणणं नाही, काही जण जे CSR देतात त्यांचं. बायोउपचार नावाची त्यांनी पद्धत काढली. कापसाच्या पराठ्या एका खड्ड्यात जमा करायच्या, त्या जाळायच्या, जाळून कोळसा करायचा आणि तो शेतामध्ये फेकायचा, म्हणजे स्थिर ऑर्गॅनिक कार्बन तयार होतो. साप खोटे मंडळी. ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे काय हेच त्यांना क्लिअर नाही आणखीन. ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे काय? जमिनीची एक विशिष्ट प्रकारची अवस्था आहे, त्याच्यामध्ये हवा खूप चांगली खेळती राहते, सूर्यप्रकाश चांगला जातो, जीवाणूंचं प्रजनन होतं, पिकांच्या मुळांचा चांगला विकास होतो, जीवाणूंचा विकास होतो, चांगल्या प्रकारे अन्नद्रव्य पिकांना अपटेक करता येतात. जमिनीची विशिष्ट अवस्था म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन आहे. त्यावर आणखीन आपण निवासी ट्रेनिंगमध्ये किंवा ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये सविस्तर बोलूच, पण एकच सांगतो, बायोपचार ही चुकीची पद्धत आहे. खरी पद्धत काय आहे की ठोस काडी कचरा, मजबूत काडी कचरा हा जाग्यावरच जमिनीमध्ये कुजवला पाहिजे, बाहेर नाही मंडळी. बाहेर जाळून, बाहेर कुजून शेतात टाकल्याने किंवा कंपोस्ट खत तयार केल्याने पक्का ऑर्गॅनिक कार्बन तयार होत नाही. शेतामध्ये सगळीकडे काडी कचरा मातीमध्ये मिक्स झाला पाहिजे. त्याची कारणं बरीच आहेत, कधी वेळ मिळाला तर मी तुम्हाला सांगेल. तर मुळामध्ये ह्या तीनही गोष्टी आपल्या सुधीरजींच्या शेतामध्ये नव्हत्या. एक तर बांधबंदिस्ती नव्हती, जमीन समतल नव्हती आणि त्यांनी कधीच ठोस काडी कचरा शेतामध्ये कुजवला नव्हता. तिथून आपला विषय सुरू झाला होता सुधीरजींच्या शेतापासून. त्यांनी अक्षरशः शेताच्या मधोमध एक नाला काढला होता, तो नाला काढून बाहेर सोडून पाणी दिलं होतं शेतामधलं. <clears throat> मी त्यांना 2000 पहिलं सांगितलं, जमीन समतल करा, नाला बंद करा म्हणलं पहिले, पाणी जाणार नाही बाहेर, प्रत्येक तुकड्याचं पाणी आडवा म्हणलं ज्या त्या तुकड्यामध्ये, ते गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांना सांगितले कापसाच्या पराठ्या कुजवायला सुरुवात करा.
त्यांची 8 लाख एकर जमीन पैलवान नाही झाली. त्यांनी ज्या शेताला समतल केलं, ज्या ठिकाणी बांधबंदिस्ती प्रॉपर केली, प्रत्येक पाण्याचा थेंब जागेवरती जिरवला आणि ठोस काडी कचरा कुजवला ज्या शेतामध्ये 3-4 वर्ष कंटिन्यू, ती जमीन अशी पैलवान झालेली आहे, बाकी नाही झाली. तर म्हणून लक्षात ठेवा, जमीन नेमकी कशाने पैलवान होते, काय होते हे समजणं गरजेचं आहे. आणि याच्यासोबत सर्वात जास्त महत्त्वाचं असं आहे मंडळी की त्यांनी आपल्या प्राचीन ते आधुनिक कृषी तंत्रज्ञानानुसार जे आपण जीवाणू सांगतो त्या त्यांनी जे जीवाणू सोडलेत, जे आपण अनआरोग्य बॅक्टेरिया तयार करायला सांगतो त्यांनी तेही मोठ्या मात्रेत त्या शेतामध्ये सोडलेत. त्याचा हा परिणाम आहे, त्याचा हा रिझल्ट आहे. एवढं डोक्यात ठेवा आणि भटकू नका. आधुनिक ते प्राचीन कृषी तंत्रात ज्या ज्या काही गोष्टी आपण शिकलो त्याच्यावरती ठाम राहा, त्या त्या गोष्टी करा व्यवस्थितरित्या, तुमची जमीन पैलवान होईल आणि त्या जमिनीमध्ये कोणतेही पिकं जोरदार येतील मंडळी.